श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंगळवार हा दिवस माता लक्ष्मींना समर्पित आहे. तर या माता लक्ष्मींचे स्वरूप असणाऱ्या म्हणजे आपली कुलदेवी होय. तर आपल्या ज जी कुळाचा उद्धार करते त्यांनाच कुलदेवी असे म्हणतात. प्रत्येकाची एक वेगवेगळी आणि विशिष्ट अशी कुलदैवत असते. तर असे मानण्यात येते की या ज्या कुलदैवत असतात ते आपल्या कुटुंबाच्या येणारे सर्व संकटांपासून संरक्षण करत असतात. म्हणून आपण ह्या कुलदेवीची सेवा करणे खूप महत्त्व असते महत्त्वाचे आहे. या कुलदैवतच आपल्या कुलाचा उद्धार करत असतात. आपल्या घरातील मुला मुलींचे जे विवाह विवाहाचे कार्य आहे हे सर्वस्वी कुलदेवतेच्या हातामध्ये असते. तर याच कुलदेवीची आपण कोणती विशेष सेवा करू शकतो जेणेकरून तिची कृपा आपल्या कुटुंबावर होईल व आपल्या अनेक समस्या आणि अडचणी सुटतील, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील व तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. तर मित्रांनो बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शक्यतो कुलदेवीचा टाक असतो किंवा काहींच्याकडे कुलदेवीची मूर्ती असते. ज्यांच्याकडे कुलदेवीचा टाक नाही किंवा फोटो नाही आहे त्यांनी अवश्य सुपारीची सुद्धा पूजा केली तरीही चालेल आणि बऱ्यापैकी ऐंशी टक्के लोकांना तरी त्यांची कुलदेवी माहीत असते. तर या दिवशी श्रावण मासामध्ये स्वच्छ घरातील महिलेने स्वच्छ शुचिर्भूत व्हायचं आहे आणि घरामधील जो टाक आहे त्याच्यावर श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः असं म्हणून अभिषेक, पाण्याचा अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला तुमची कुलदैवत माहीत असेल तर तुम्ही जी महालक्ष्मी आहे तर ओम महालक्ष्मी नमः म्हणून करू शकता. तुळजाभवानी माता आहे तर तुळजाभवानी माता नमः म्हणून करू शकता. जर जी तुमची कुलदेवी आहे तिचे नामस्मरण करत तुम्हाला प्रथम अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे या देवींच्या सेवेमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा मंत्र म्हणजे ओम ऐ लीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐ लीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर दुर्गा सप्तशती पाठामधील असणारा अत्यंत अद्भुत आणि प्रभावी असा हा मंत्र आहे. जर तुम्ही या मंत्राचे पठण श्रावणामध्ये मंगळवारी आणि शुक्रवारी केले तर नक्कीच याचे खूप चांगले फायदे तुम्हाला मिळतील. अतिशय जागृत आणि चमत्कारिक असा हा सिद्धवर्धक मंत्र आहे. तर ज्यांनी ज्या महिला मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी उपवास करतात त्यांनी दिवसभर ओम ऐ लीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐ लीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजाप करू शकता. तर त्याचप्रमाणे बघा, पुढची जी सेवा आहे ही मंगळवारच्या दिवशी करावयाची म्हणजे कुलदेवीच्या टाकावर तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. तर कुंकुमार्चन म्हणजे काय? चिमूट चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत किंवा डोक्यापासून पायापर्यंत वाहणे याला कुंकुमार्चन अशी विधी म्हणतात. हा कुंकुमार्चन विधी करत असताना सुद्धा तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम ऐ लीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. कुंकुमार्चन करण्याचे सुद्धा अनेक आणि वेगवेगळे फायदे आहेत. तर या कुंकुमार्चनामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांचे मानसिक स्वास्थ्य ठीक नाही त्यांनी जर हे कुंकू दररोज लावले तर त्यांचे मानसिक स्वास्थ्य ठीक राहते व त्यांचे अनेक वेगवेगळ्या आजारांपासून संरक्षण होते. तसेच असे म्हणतात की पती पत्नीमध्ये प्रेमसुद्धा वाढते. तर हे कुंकुमार्चन केलेले कुंकू आहे हे लावल्याने सुद्धा सौभाग्यप्राप्ती होते. त्याचप्रमाणे तुमचं जर एखादं महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही जाताना अवश्य हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू लावले तर त्या कामामध्ये यश नक्कीच मिळते. त्याचप्रमाणे देवींच्या सेवेमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. तर या दिवशी जर तुम्ही एक दुर्गा सप्तशती पाठ एक एक वेळा जरी दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे वाचन केले तरीसुद्धा त्याचे खूप चांगले अनुभव मिळतात. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याने देवीची जी शक्ती आहे, जी सकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्यापर्यंत येते, मिळते व आपली सर्व कामे मार्गी लागतात व आपण बोललेल्या ज्या इच्छा आहेत त्या देवीपर्यंत लवकरात लवकर पोहोचून लवकर कार्यसिद्धी होते. तर दुर्गा सप्तशतीचा सुद्धा एका एका दिवसामध्ये तुम्ही तो सुद्धा पाठ करू शकता. तर मंगळवारच्या दिवशी कुलदेवीची ही विशेष सेवा आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी देवीची ओटीसुद्धा भरू शकता. तर ज्याप्रमाणे तुम्हाला जमेल त्याप्रमाणे खणा नारळाने किंवा साडीने
सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तर या दिवशी जितक्या जास्त जमेल तितक्या कुलदेवींच्या सेवा करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं कुलदैवत आहे तिथं मूळ स्थानावर जाऊनसुद्धा देवीचा मान सन्मान करू शकता. तर अशी ही देवींच्या सेवेमधली अत्यंत महत्त्वाची माहिती. तर या मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी अवश्य तुम्ही तुमच्या घरामध्ये यथासांग यथाशक्ती देवींची पूजा करून उपवास करून नक्कीच सेवा करा. नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या सुटून जाईल व देवीची कृपा तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर होईल.
तर मित्रांनो, ही झाली मंगळवारच्या दिवशी करावयाची
काही खास विशेष सेवा, उपाय, तोडगे यांची माहिती. तर आपल्या चॅनलवर मी अशाच प्रकारचे सण, वार, व्रत, वैकल्य, उपाय, तोडगे यांची माहिती देत असते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील व तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.